Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
अखेर त्या शादाब तांबोळी तरुणावर घारगाव पोलिसात अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती कायद्याअंतर्गत ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याला अटक होणार का असा प्रश्न निर्माण झालाय. तर या घटनेकडे संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याचं लक्ष वेधलं गेलंय. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा गावच्या परिसरातील हिंदू समाजाच्या एकोणावीस वर्षीय तरुणीचे मुस्लिम समाजाच्या तरुणासह काही युवकांनी रविवार दिनांक सात जुलै रोजी साडे अकरा वाजताच्या सुमारास घारगाव बस स्थानक परिसरातून अपहरण केले असल्याची घटना घडल्याचा संशय व्यक्त करत संबंधित तरुणाला व त्याला मदत करणाऱ्यांना अटक करत हिंदू तरुणीला तिच्या पालकांच्या ताब्यात द्यावे, तर त्या तरुणावर त्याला मदत करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी हिंदू संघटना, सकल हिंदू बांधवांनी व गावकऱ्यांनी निवेदनाद्वारे घारगाव पोलिसांकडे केली होती. हिंदू समाजाच्या तरुणीचे मुस्लिम समाजाच्या तरुणाने काही युवकांच्या मदतीने अपहरण केले असून त्यांना तात्काळ अटक न केल्यास हिंदू समाजाच्या वतीने शुक्रवार दिनांक बारा जुलै रोजी सकाळी नऊ वाजता जन आक्रोश मोर्चा काढून पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे हिंदू संघटनांकडून देण्यात आला होता. या दरम्यान हिंदू समाजाच्या तीव्र भावना लक्षात घेत संबंधित तरुण व तरुणीचा बुधवार दिनांक सात जुलै रोजी घारगाव पोलिसांना शोध लागला व त्यांना दुपारी दोन वाजून तीस मिनिटाच्या सुमारास घारगाव पोलीस स्टेशनला चौकशीसाठी आणले जात असताना यावेळी पोलीस स्टेशनच्या गेटजवळ अजित दत्तू थोरात, त्यांची आई जिजाबाई थोरात, वडील दत्तू थोरात, आंबी खालसा गावातील सुरेश कान्होरे, बाळासाहेब ढोले, अमोल थोरात, संकेत थोरात तसेच इतर लोक तिथं होते. थोरात यांची बहीण हरवल्याची तक्रार यापूर्वी पोलिसात दाखल केली होती. त्या तक्रारी संबंधित चौकशी करण्यासाठी घारगाव पोलीस स्टेशनला ते आले होते. यावेळी घारगाव पोलीस स्टेशनच्या गेटजवळ पोलीस गाडी आली. त्या गाडीतून एक तरुण व एक तरुणी उतरली. तेव्हा ते हातात हात घालून पोलीस स्टेशनकडे जात असताना थोरात यांना त्या तरुणासोबत त्यांची बहीण दिसली. तेव्हा त्यांनी त्यांच्या बहिणीचे नावाने आवाज दिला असता यावेळी तिचेसोबत असणारा शादाब रशीद तांबोळी यांनी जातीवाचक शिवीगाळ करत जातीचे वर्णन उचनीच केले व पोलीस स्टेशनकडे निघून गेला.
या घटनेनुसार शादाब रशीद तांबोळी, राहणार घारगाव, तालुका संगमनेर यांच्या विरोधात अजित दत्तू थोरात यांचे फिर्यादीनुसार जातीवाचक शिवीगाळ व जातीवाचक अपशब्द वापरले. त्यानुसार अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम नुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनुसार शादाब तांबोळी या तरुणास अटक होणार का, असा प्रश्न निर्माण होत असून या घटनेकडे संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याचे लक्ष वेधले गेले आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.